हा, शूट करताय.
बरेच दिवसांपासनं, बरेच वर्षांचं, म्हणजे मी शिकत असेल तेव्हापासनं मला असं वाटायचं की फायनली, आणि ते असं खूप वर्षांचं माझं स्वप्न आज असं पूर्ण करायला चाललो आहे.
कसं का नानू?
Happy happy birthday birthday.
दे ग अंकित नानूला happy birthday, happy birthday Nanu.
So thanks to Roshan की दीड पावणे दोन तास त्याने अनाला सांभाळलं.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आता सकाळ झालेली आहे, मी जस्ट झोपेतून उठली, फक्त फ्रेश झाली आहे, अजून चेहऱ्यावर पण पाणी मारलं नाही. सो पहिले आमचं असतं दिवसातून उठल्यावर चहा प्यायचं. सो पहिले आता मी किचनमध्ये जाणार आहे, चहा पिणार आणि मग पूर्ण दिवस कसं जातो ना हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आज पण बाहेरची थोडीशी कामं आहे, काल जी झाली नाही ती आज करायची आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, ॲक्च्युली ना मी हे चॅनल नवीन सुरू केलेलं आहे, पण खूप जणांना माहितीच नाही की माझं आधीचं चॅनल जे होतं तिथनं माझे जे व्लॉग्स यायचे ते आता इकडे येत आहेत. मी का बरं नवीन चॅनल सुरू केलं हा प्रश्न खूप लोकांना पडला होता आणि मला खूप सारे असे कॉमेंट्स होते. सो तुम्हाला मी सांगते, माझं ते चॅनल आहे रोशन अँड अंकिता, त्याची लिंक मी खाली देते आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. जे इथे नवीन आहेत ते चॅनल बघत नसणार ते पण तुम्ही बघू शकता. मी आधी त्या चॅनलवर बेबी फूड, घरातलं जे काही आपलं आहे रुटीन, लाईफस्टाईल, व्लॉग्स सगळं काही तिथे टाकायचे. पण त्याने काय होतं ना, ऑडियन्स सगळी मिक्स झाली होती, कुणाला काय बघायला आवडायचं तर कुणाला काय बघायला आवडायचं. खूप लोकांना असं होतं की आम्हाला डेली व्लॉगिंगमध्ये इंटरेस्ट नाही, आम्हाला फक्त बेबी फूड म्हणजे अनायाचं जे मी फूड सगळं दाखवते ना, रेसिपीज वगैरे, ते बघण्यातच इंटरेस्ट आहे. म्हणून मग मी विचार केला की आपण एक काम करू, ते चॅनल आपण बेबी फूडसाठीच ठेवू. तिथे माझे बऱ्यापैकी सबस्क्रायबर आहे, म्हणजे नाईंटी थाउजंड सबस्क्रायबर आहे. तरीसुद्धा मी नवीन चॅनल सुरू केलं व्लॉगिंगसाठी की चला एक परत नवीन सुरुवात करू. आणि मग आता ना इथे फक्त डेली व्लॉग्स असतात आणि शॉर्ट म्हणजे शॉर्ट व्लॉग आणि लॉंग व्लॉग असे दोन्ही असतात या चॅनलवर. इथे म्हणजे रोशन अंकिता लाईफस्टाईलवर आणि तिथे रोशन अँड अंकितावर असतात बेबी फूड. सो तुम्हाला जेही चॅनल आवडत असेल बघायला ते तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे सगळ्या चॅनलचे जेव्हा केव्हा व्हिडिओज येतात ते नोटिफिकेशन तुम्हाला वेळेत येतील. दोघांचे नाव थोडेसे सिमिलर असल्यामुळे कन्फ्युजन होतं, पण Roshan Ankita lifestyle is for vlogging आणि Roshan and Ankita for baby food. So दोन्ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका.
नानू माझ्या नाळ कशा करतो ग? अरे बाबा, हम्म, सकाळी सकाळी. आणि पप्पी कशी घेतो ग? अरे बापरे, अरे बाबा रे. अच्छा, आणि मम्माची पप्पा कशी घेणार नानू? मम्माची पप्पा कशी घेणार नानू?
नानू मम्मा कशी आहे? आणि नानू आणि बाबा? बाबा नाही आहे की? नाही. बाबा कसे आहे? बदमाश. <laughs> मला लव यू म्हण ग. लव you.
बाबा आंबू.
तुला बाबाला म्हणायला लावलं होतं का? फक्त लव यू म्हणायला सांगितलं होतं मी. आणि मम्माला नाही म्हणत तू?
नाही.
का बरं?
हाय पाय नानू, हाय पाय.
का बरं नाही म्हणत तू मम्माला लव यू? हा
नानू, अरे बापरे, नानू फक्त बाबालाच म्हणते हो ना नानू?
का बरं?
कशी म्हणते नानू तू बाबाला? हा
नानू लव यू म्हण ग मला.
बर ठीक आहे, ठीक आहे, म्हणून दाखव बाबा.
नानू मम्माला लव यू. अरे डुब्या, तुला जेवायला कोण देते मा? जेवायला कोण देते? ए कोण देते जेवायला तुला? कोण देते?
बाबा शिशी धुवून देते म्हणा बाबा. ने नेहा जेवायला देते तुला?
ने
ती नेहा आंटीला हाय कर जा,
बाबू का नेहा आंटीला हाय. माझा व्हिडिओ बघता नेहा आंटी? विचार. नेहा, नेहा म्हण ना, आवाज दे. माझी पप्पू. Thank you.
म्हणून दे नानू लव यू मम्माला.
बदमाश आहे ना.
का बरं नानू, काय प्रॉब्लेम आहे? बाबाला लव यू म्हणून दे. अरे काय
तुला अशा डंका पाहिजे तुला, अशा डंका.
मम्माला काय बरं नाही पण नानू? हा मम्माला काय बरं नाही? ए दंका, अरे नानू दंका अच्छे.
आणि आता आंघोळ करून रेडी झाली आहे, पण मी नेहमीप्रमाणेच आंघोळ केला की दिसत नसेल, कारण मला बाहेर जायचं आहे. सो मी तेव्हा रेडी होईल. आता मी फक्त माझं नॉर्मल स्किन केअर जे आहे ना घरात राहते तेव्हा ते करते, ते केलेलं आहे. तुम्हाला ते जर माहिती करून घ्यायचं असेल की मी काय काय लावते नॉर्मली सकाळी आंघोळ झाल्यावर, कारण मी घरात अशीच असते, मी काही प्रॉपर अशी रेडी होत नाही, कारण skin care is must. So ते मी केलेलं. आणि आता स्वयंपाकाचं थोडंसं बघते.
चहानंतर घरातली पटापट कामं आवरली, आंघोळ झाली. सो बेसिक गोष्टी झालेल्या आहे. आता स्वयंपाक बघते, जेवण करतो आणि त्यानंतर मग बरेच काही प्लान्स आहे. अनायाचा एक शूट आहे आणि मला मस्त आज नेल आर्ट करायचं आहे. हे माझे असे घाण नखं त्या शूटमध्ये एवढे बेकार दिसतात आणि लवकरच एका इव्हेंटला पण मला जायचं आहे. So I should look good म्हणून म्हटलं चला आपण थोडेसे नेल आर्ट करू. नेहमी मी फक्त नेल्स पेंट करते, जेल पेंट करते, पण यावेळी मी एक्सटेन्शन्स करायचं असं ठरवलं आहे. I don't know ते सक्सेसफुल होणार आहे की नाही. तिथे जाऊन जर माझं माइंड परत चेंज झालं, सो let see पुढचं, पण सध्या तरी असं ठरलेलं आहे. चला आता स्वयंपाक करू. आता माझा स्वयंपाक तर आवरला होता, पण भांडे भरपूर जमा झाले होते आणि माझ्याकडे मावशी आहेत भांडे घासायला, पण त्यांच्या हाताला ना काच लागला होता. त्या आल्या होत्या, पण त्यांना मी परत पाठवलं की एक दोन दिवस तुम्ही रेस्ट घ्या, कारण हाताला लागल्यावर त्या कशा करणार ना. सो म्हटलं ठीक आहे, आपण थोडे थोडे एवढे आपण घासून घेऊ. तर मी आता पूर्ण घासले नाही, कारण भूक खूप जोराची लागली होती. सो म्हटलं थोडेसे घासून घेते भाजी होईपर्यंत आणि मग बाकीचे ठेवून दिले, नंतर घासेल म्हणून, आणि पहिले जेवण करून घेतलं.
सो नानू आता झोपेतून उठली आणि आम्ही शूट करणार आहे. हा, शूट करताय. हो ना नानू, काय करताय आपण? थूत.
आणि नानूला काय मिळणार आहे जर नानूने छान शूट करू दिला तर?
तर शूट छान करू दिलं तर काय देणार आहे बाबा? हा? तर मग आता नानू छान छान शूट करू दे. नानूची छान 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 ना.
चल व्यवस्थित चेहरा क्लीन करून घे. ते फे- ते तसं फेकू नये नानू, उचल दे.
चेहरा पुसून घे वरती. तसं फेकू नये बाबा ते.
हा चल, चेहरा व्यवस्थित पुसला तू?
झाला का?
डोकं पुसून घे, डोकं. हे फोरहेड, फोरहेड पुसून घे.
आणि आता तुझ्या डॉलीला पुसून दिलं का तू? हा, तिला विचार झोप झाली तुझी?
पुसून दे.
सो आता एक शूट होता अनायाचा, तो इंस्टाग्रामच्या कोलॅबरेशनसाठी, तो झाला आणि आता त्यानंतर तिला आता खायला प्यायला देते. तिची मस्त झोप झाली आहे.
बनाना खाऊन
मी शूटसाठी बरेच वेळची रेडी होऊन बसली, पण तिला झोप आली होती, सो तिला झोपवून दिलं होतं आणि आता ती उठली, मग त्याच्यानंतर शूट झाला.
कशाला नानू?
आता तिला खायला प्यायला देते. सो आता क्विक काहीतरी द्यायचं आहे, कारण आम्हाला बाहेर जायचं आहे. सो अशा वेळी ना तिला मी दूध राजगिरा देते किंवा बनाना दूध देते. तर त्याच्यामध्ये थोडंसं मी ड्रायफ्रुट्स पावडर ॲड करते आणि असं तिला देत असते.
हम्म बाबी.
सो चला तुम्हाला दाखवते मी तिला क्विक कसं बनवून देते.
सो मी इकडे दोन केळी घेतली आहे, कारण अनायाला मी नेहमी छोटीवालीच केळी देते. आणि हे चांगले स्मॅश करून घेतले. त्यामध्ये ना इकडे ड्रायफ्रूट्स पावडर ॲड केलं. सो हे ड्रायफ्रूट्स पावडर मी घरीच बनवलेलं आहे. याची रेसिपी मी तुमच्याशी ऑलरेडी शॉर्टमध्ये शेअर केलेली आहे, नक्की बघा आणि तुमच्या बाळासाठी सुद्धा बनवून ठेवा. भरपूर रेसिपीजमध्ये ते यूज करता येतात.
आणि त्यात
त्यातनं बाळाला भरपूर कॅलरीजसुद्धा मिळतात. सो त्यामध्ये दूध ॲड केलं आणि मग ते मस्त अनायाला खाऊ घातलं.
आणि फायनली आता सगळं आवरलं, अ, अनायाला खाऊ घातलं आणि रोशनसोबत खाली पाठवलं, कारण ती मला अशी शांततेत बसून बोलूच देत नाही. मला तुमच्याशी अशा शांततेत बसून थोडंसं बोलायचं होतं, म्हणजे काहीतरी सांगायचं होतं ॲक्च्युली. तर, अ, बरेच दिवसांपासनं, बरेच वर्षांचं, म्हणजे, अ, मी शिकत असेल तेव्हापासनं मला असं वाटायचं की मी स्वतःची माझी गाडी घ्यावी आणि ती स्वतः ड्राईव्ह करावी. छोटीशी गाडी आहे, मोठी गाडी नाही पाहिजे आपल्याला. सो असं माझं खूप वर्षांपासनं होतं आणि ते आम्ही ट्राय पण केलं, पण ते समहाव पॉसिबल झालं नाही. कारण सुरुवातीचा एक वर्ष लग्न झाल्यावर, म्हणजे लग्नाच्या आधी तर मी ट्राय नव्हतं केलं, पण लग्न झाल्यावर सुरुवातीचा एक वर्ष असंच निघून गेला, टाइमपास टाइमपास. आणि काही, अ, रोशनने मला खूप म्हटलं, पण मी मनावर घेतलं नाही क्लासेस लावण्याचं, कारण तेव्हा माझं ऑफिस पण असायचं, मी वर्किंग होती, त्याच्यामुळे मग मला ते पॉसिबल होत नव्हतं. तेच मला खूप होऊन जायचं, तर मला ड्रायव्हिंग क्लास काही जमला नाही करायला. पण, अ, त्यानंतर मग आम्ही जेव्हा मी ऑफिस वगैरे सोडलं तर मग मी थोडे दिवस ट्राय केलं, पण मला रोशन, अ, कार शिकवत होता. बरं मी सांगून देते काय स्वप्न ते. मला कार शिकायची आणि स्वतःची गाडी चालवायची. तर, अ, रोशन शिकवत होता, पण काय व्हायचं ना, आम्ही एक पंधरा वीस दिवस शिकलो, मला बऱ्यापैकी आली पण होती चालवता. पण काय झालं, रोशन कसा करायचा, नाही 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 नाही, नाही पुढे नको जाऊ, पुढे नको जाऊ, हे नको करू, हे नको करू, ते नको करू, ते नको करू, एवढंच एवढंच. जेव्हा आपला स्वतःचा कोणी असतं ना जवळ, तर तो थोडासा कॉन्शियस असतो जास्ती आणि तो म्हणतो नाही नाही असं नाही असं नाही, आणि अशाने आपण ना गाडी शिकत नाही. हे माझ्या लक्षात आलं की अशी मी कधीच शिकणार नाही. आणि मग, अ, मला तो दुसऱ्या गिअरच्या वर तिसऱ्या गिअरवर जाऊच द्यायचा नाही. माझं झालं असं थोडी चालणार आहे, मी जेव्हा रस्त्यावर, अ, निघेल चालवायला, मला तर सगळंच आलं पाहिजे, मी प्रो असली पाहिजे, अशाने नाही जमणार. आणि मग आम्ही तिथे क्विट केलं आणि ते मग थोडंसं थांबलं, मग काय कामं, मग ते असं मनावर घेतलंच नाही कधी एकदम सिरियसली. आणि मग त्यानंतर ना प्रेग्नेन्सी राहिली, मला करायचं होतं पण आता करू नंतर करू करता करता ते झालंच नाही. मग प्रेग्नेन्सी राहिली, अनाया झाली. मग अनाया झाल्यावर, अनाया सहा महिन्याची झाल्यावर पण परत आम्ही एकदा विचार केला की नाही आत्ता करायचंच आहे. पण तेव्हा पण मग असं होतं की हिला ठेवून कसं जायचं, फीडची प्रॉब्लेम, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत करत फायनली मग आता डिसाईड केलं की आत्ता लावायचंच आहे आपल्याला. सो आज आम्ही त्याचा मुहूर्त काढलेला आहे, कारण ना माझी रोशनवर बऱ्यापैकी डिपेंडन्सी आहे आणि टू व्हीलर चालवायला रोशन नाही म्हणतो. टू व्हीलर मला येते, मी लग्नाआधी टू व्हीलरच वापरायची आणि ऑफिस वगैरे जायला, पण टू व्हीलर रोशन नाही म्हणतो. आणि त्याचं कारणही ॲक्च्युली जेन्युइन आहे. मी जेव्हा नागपूरला राहायची एवढं ट्रॅफिक म्हणा किंवा एवढी एवढं रिस्की नाही, पण इथे ना खूप रिस्की आहे. आणि पुढे मला याच्यासाठी शिकायचं आहे की मी अनायाची स्कूल वगैरे वगैरे मी स्वतः मॅनेज करू शकली पाहिजे, रोशनवर ते काम नको म्हणून. आणि आता एक वर्ष राहिलेलं आहे आमच्याकडे, तोपर्यंत मी प्रो झाली पाहिजे कार चालवण्यामध्ये. पण आमच्याकडे ना वेर्ना आहे, सिडॅन आहे, तर ती लांब खूप आहे, म्हणजे पार्किंगचा खूप इश्यू येतो आणि थोडीशी चालवायला पण कठीण आहे. म्हणजे मुलींना कसं पाहिजे आपलं ऑटोमॅटिक गाडी पाहिजे आणि छोटीशी गाडी पाहिजे. सो ते बघू आपण नंतर कसं काय घ्यायचं, पण सध्या तरी जी आहे त्याच्यात काम करायचं आहे आपल्याला. तर मला त्या गाडीतच शिकायचं आहे, पण ड्रायव्हिंग क्लास लावायचा हे मी ठरवलं, कारण रोशनसोबत शिकणं थोडं कठीण आहे आणि त्यातल्या त्यात आता आता अनाया आहे तर तो तर मला शिकवू शकणारच नाही. सो म्हणून म्हटलं की आपण ड्रायव्हिंग क्लास लावू, आपलं मी चुपचाप जाऊन शिकून येते एक दोन महिन्यात जे काय आहे ते, आणि मी स्वतः स्वतः मग घरच्या गाडीवर प्रॅक्टिस करते. आणि मला कधी वाटलं की मी घेऊ शकते आता किंवा घ्यायची का असा विचार झाला तर बघू पुढे मग. पण अजून काही आमचा गाडी वगैरे घ्यायचा प्लॅन नाही आहे, पण शिकायचा प्लॅन झालेला आहे फायनली. आणि ते असं खूप वर्षांचं माझं स्वप्न आज असं पूर्ण करायला चाललो आहे. So let's go. आता चाललेलो आहे पहिले गाडीचा म्हणजे ड्रायव्हिंग क्लास लावतो आणि त्यानंतर मग नेल आर्ट करायला जायचं आहे. सातची अपॉइंटमेंट घेतली. अनाया उठायची होती, शूट व्हायचा होता, तिचं खाऊन पिऊन व्हायचं होतं. मग मी म्हटलं मध्येच नको जायला, आपण एक काम करू नंतर जाऊ. सो म्हणून मग लेटेस्ट अपॉइंटमेंट घेतली. म्हणूनच मी अनायाला पोट भरून खाऊन रेडी केलेलं आहे, सो that आता मी माझे माझे कामं करू शकली पाहिजे. Let's go.
Wow, नानू काय खाते का?
अनायाचं तर स्नॅक्स झालं होतं, पण आम्ही काही खाल्लं नव्हतं आणि आम्हाला थोडीशी भूक लागली होती. मग खाली जाऊन मस्त भेळ खाल्ली. आणि विकेंड आहे म्हटल्यावर आम्ही असंच काही ना काही बाहेरचं छोटं मोठं चटरपटर खातच असतो. सो भेळ एन्जॉय केली ना. आजकाल आमच्या मॅडमला ना सगळं आपल्या हाताने करायचं असतं, तेही आम्ही जे करू ना त्याच वस्तूने, म्हणजे तिला तिची बॉटल नको असते आणि तिला या बॉटलने पाणी प्यायचं असतं.
अरे नानू, तू काय खाणार?
हे खाते.
आंटीला सांग, आंटीला मग काय पाहिजे?
सांग तुला काय पाहिजे.
हा? हो बर, नानू बसणार याच्यावर? बर. Happy birthday, happy birthday.
दे दिलं एक. नानू बाबाला म्हण मला द्या. मज्जा आहे का नानू तुझी?
अबे यार, कसं का नानू?
Happy happy birthday birthday.
दे ग अंकित नानूला हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे नानू. कसं?
Happy.
हा परत एकदा.
ते खाल्लं आणि ड्रायव्हिंग लायसन्ससाठी बघायला गेलो, पण तिकडे थोडंसं काम काही झालं नाही आज. मग नेल आर्ट करायला पोहोचलो, पण थोडं लवकरच आलो होतो अपॉइंटमेंटच्या. मग खाली एक ना मस्त तिकडे केक शॉप होतं, म्हटलं जाऊ बघू काहीतरी खाऊ. आणि आम्हा दोघांनाही ना पेस्ट्री खूप आवडते. सो तिकडे गेलो, एक मस्त चीज केक ट्राय केला, अनायाने पण एन्जॉय केला. आणि ती केकला बघितलं की म्हणते happy birthday, happy happy birthday. So ते सगळं झालं. मग बाहेर यांची थोडी थोडीशी मस्ती चालली होती रोशनची आणि तिची. त्यानंतर मग मी गेली नेल आर्ट करायला.
ते तिकडे आहे ना
शेगाव नाक्याच्या पुढे.
त्यांना नाही माहिती आहे ना, त्यांच्या आईचं माहेर अमरावतीवर आहे, त्या नागपूरला जातात. ते पण जसं आम्ही कसं गजबज एरियात, तसंच त्या पण इतवारीत राहतात. रोशनला एकदम इंटरेस्ट घेत आहे का? अरे बापरे.
मी पहिल्यांदा नेल एक्सटेन्शन्स केले आणि बापरे किती सर्व प्रोसेस असते. पहिले ते नेल्स ब्र प्रॉपर करायचे, मग ते एक्सटेन्शन लावायचे, मग त्यांना शेप द्यायचा, मग ते आपल्या नेल्सशी प्रॉपर एक मॅच करायचं. खूप मोठी प्रोसेस ते फॉलो करून फायनली माझे नेल्स रेडी झाले.
सो आता आम्ही नेल आर्ट करून आलो. ड्रायव्हिंग क्लाससाठी गेलो होतो, पण तिथे काय त्यांचं काहीतरी आज ओपनिंग होती त्याच्यामुळे दुसऱ्या ब्रँच, त्याच्यामुळे त्यांचं ओपन नव्हतं. सो म्हटलं ठीक आहे उद्या वगैरे जाऊन तो लावून येऊ. पण मग नेल आर्ट करायचं होतं, तिकडे गेलो. हे असं मस्त नेल आर्ट केलेलं आहे. व्हिडिओत कसं दिसतंय माहिती नाही, पण असं खूप सुंदर वाटतं बघायला. मी एक्सटेन्शन्स पहिल्यांदाच केले. नेहमी माझं असतं की फक्त नेल जेल पॉलिश करू, तर असं थोडं थोडा वेळ असं वेगळं वेगळं वाटलं मला काहीतरी लावल्यासारखं. आता एक्सपिरियन्स कसा आहे, मला नेहमीच वाटायचं की ते इरिटेट होत असेल किंवा सगळं काम वगैरे करायला सोपं जाणार नाही, पण म्हटलं एकदा एक्सपिरियन्स घेऊन बघू आणि मग पुढच्या वेळी ठरव ठरवता येईल करायचं की नाही, कारण दिसतं फार सुंदर आणि वेळही खूप जातो. सो thanks to Roshan की दीड पावणे दोन तास त्याने अनाला सांभाळलं. शेवटी शेवटी तिची चिडचिड झाली होती, सुरुवातीला ती खेळली, पण खूप वेळ लागतो. तरी मी आर्ट काहीच केलं नाही, फक्त जेल पॉलिशच केलं, पण एक्सटेन्शन्स ते लावायलाच खूप वेळ, म्हणजे ऑलमोस्ट फिफ्टी मिनिट्स तर ते एक्सटेन्शनच सेट करण्यामध्ये गेले. येते तू बरं ये. मम्माने काय केलं का बेटा? नेल्स. <laughs> नानू किती छान गुड गर्ल सारखी राहिली ना तिथे. हो ना, हो. नानूनी पण केले. हो, नानूनी पण केले. कुठे केले नानूनी? इथे केले. आणि मम्मानी? मम्मानी इथे केले. हां, हे बघ, हे बघ मम्माचे. एकदम मी असा न्यूड कलर केलेला आहे, पिंक, आणि खूप सुंदर दिसतोय पिंक. हां पिंक. कुठला आहे ग? पिंक आहे. दाखवते का तू सगळ्यांना?
आणि
आणि शुपी. आले आले. नानूने आंघोळ नाही केली. <laughs> आता ना आम्ही खिचडी लावली. आम्ही आम्ही म्हटलं बाहेरचं काही खायचं नाही बाबा आता. हो, तर मम्माने घरी येऊन खिचडी लावली आहे. खिचडी. आणि नानू पण खिचडीच खाणार आहे, हो ना? हो, नानूला आवडते. हो. <laughs> काय काय म्हणायचं रोशनीला?
काय ग नानू?
सॉरी बेटा, कळलं नाही मा. काय काय गोष्टी आम्हाला डिकोडच नाही होत तिच्या. हातावर पाहिजे ते जेवण झाल्यावर खायचं. साखर. हो हो माय गॉड, साखर पाहिजे म्हणते हिला. मी चहा करत असताना ती माझ्यासमोर हात पसरवते. मी एकदा तिला दोन तीन दाणे दिले आहे. हा हा, तेव्हापासून ती मला साखरच सांगते.
हो नानू हो.
देते देते.
सो तिकडनं आल्यावर डिनरसाठी खिचडीचा कुकर लावला आणि खिचडीचा कुकर होईपर्यंत म्हटलं काहीतरी काम करावं. सो इकडे हे दाणे काढत बसली होती आणि मी काहीतरी करते म्हणजे अनाने मला मदत करायलाच पाहिजे, हे मॅन्डेटरी आहे. आणि मदत झाल्यावर ती काय करते ना हे तुम्हाला पुढे दिसेलच.
कुठे लागलं तुला? अरे बापरे, सॉरी म्हणून दे, सॉरी त्याला म्हण, त्याला म्हण सॉरी. आता नाही मारू, नाही. दाणे उचलून घे सगळे.
आणि त्यानंतर मग आम्ही डिनर करून दिवसाचा शेवट केला. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुमचे काही सजेशन्स असतील हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.